कवीला अनेक वर्षांपुढचं दिसतं असं म्हटलं जातं. मराठीत बासी मर्ढेकरांची पिपात मेले ओल्या उंदीर ही कविता आजही मराठी रसिक जनांच्या मनात आहे. पण ही कविता आता प्रत्यक्षात आली आहे बिहारमध्ये. कारण बिहारमध्ये जप्त करण्यात आलेली 9,15,000 लिटर दारू हे उंदीर प्यायले असा अहवाल bihar police प्रशासनानं सरकारला दिलाय.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
जो भी कोई अगर थाना से किसी तरह की रिपोर्ट आई है तो उसका पता लगवाया जाएगा, जांच की जाएगी और उस तथ्य के आधार पर आगे फिर उसमें कार्रवाई भी की जाएगी और नष्टीकरण का प्रोसेस भी विधिवत रूप से कोर्ट के आदेश से किया जाएगा।
बिहारमध्ये एप्रिलपासून दारूबंदी लागू करण्यात आली आणि बिहारमध्ये दारू जप्त करण्याचं एकच पेव फुटलं. दारूबंदी संदर्भात देशभरात उलटसुलट चर्चाही झाली. ठिकठिकाणी छापे घालून पोलिसांनी दारू जप्त करण्याची मोहीमच सुरू केली. गेल्या तब्बल 13 महिन्यात 9,15,000 लिटर दारू पोलिसांनी जप्त केली. पण हळूहळू ही दारू कमी व्हायला लागली की काय अशी शंका राज्य सरकारला आली आणि 40 जिल्ह्यातल्या एसपींकडून पोलीस ठाण्यांमध्ये असलेल्या दारूची माहिती बिहार सरकारनं मागवली. त्यापैकी ज्या काही पोलीस ठाण्यांनी माहिती दिली ती सर्व दारू उंदरांनी रिचवल्याचा अहवाल पोलिसांनी दिला.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
आणि या बेवड्या उंदरांमुळे बिहारमध्ये सध्या एकच गोंधळ निर्माण झालाय. अर्थात ज्या पोलीस ठाण्यांमधली दारू उंदरांनी रिचवली आहे तिथल्या पोलिसांची ब्रेथ अनालायझर चाचणी करण्याचं पोलिसांनी ठरवलंय. कारण काहीही असो, बासी मर्ढेकरांच्या शब्दात लिहिलेले उंदीर 2017मध्ये बिहारमध्ये प्रत्यक्षात अवतरले हेही नसे थोडके. शिल्पा गाड, ibnlokmat.